हॅलो नमस्कार, तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करते. तर आता बघू शकता सकाळच्या वाजले 9:45. तर मी पंढरपूरला आली आता आणि संचितचं तुम्हाला दाखवलं पण होतं अगोदर मी जे स्कूल बघून आले होते ते स्कूल काय आवडले नाहीत, त्यामुळं आज आहे तर अजून स्कूल बघायचे आहेत. आणि मी आणि माझी चुलत नणंद आहेत आणि त्या टीचर आहेत ना, त्यांना बऱ्यापैकी माहिती आहे सगळं स्कूलमधलं वगैरे. तर त्या म्हणले ती आपण दोघी बघूया, त्यामुळे आता मी येऊन घरी बसले. आता त्या आल्या की नंतर मग आम्ही जाणार आहे आणि तुम्हाला पण दाखवते स्कूल वगैरे. तर आताच आले आणि आम्ही राहतो तिथं कसं एसट्या वगैरे काय नाही, तिथं मी बरेच वेळ म्हणजे जवळपास मी 8:30 8:45ला मी तिथं उभा राहिली होती. 8:45ला उभा राहून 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 वाट बघितली, एसटी तर काय थांबत नाही छोटं गाव असल्यामुळं. नंतर एक ओमनी आली होती, ओमनीमध्ये बसून आले आता मी. तर ऊन आहे कडक कडक पडले, आता थोड्या वेळ बसायचं, आल्या की त्यात जायचं आता. आणि संचितला आणलं नाही, मी एकटीच आले घरी, आता एकटीच आहे मी इथं. आणि मग आता संचित बसलाय, संचितची आंघोळ झाली नव्हती, नाश्ता झाला नव्हता, काय नाही. चहा चपाती केली होती पण चहा चपाती काय त्यांनी थोडीच खाल्ली, त्यामुळे आता बघू. आणि आता मला जायला पण वेळ होईल, जवळपास आता स्कूल बघण्यावर आहे, 3-4 स्कूल आहेत म्हणलेत. आता प्रत्येक ठिकाणी जाऊन बघायचं म्हणलं तर अर्धा तास तर जातोयच सहज. तुम्हाला पण दाखवते आता मी स्कूलमध्ये बघायला गेलं. बाहेर आले भाज्या विकायला, सोनकेला आम्ही राहतो तिथं आता भाजीला काहीच नाही आणि तिकडे अशा भाज्या वगैरे पण विकायला येत नाहीत. आणि इथं रोज सकाळी 9:30 9:45ला भाज्या येतात विकायला. आणि इथं आहे आमचा फॅमिली फोटो मागं. <laughs>
तर इथं बघू शकता स्कूलमध्ये आलो आहे आम्ही आणि इथं स्कूल मोठं आहे, सेमी इंग्लिश आहे, इंग्लिश मिडियम आहे आणि नंतर मराठी, असं तिन्ही प्रकारचे आहेत. आणि मराठी म्हणलं फुकट आलं, सेमी इंग्लिश आणि इंग्लिश मिडियम यांना फीज वगैरे आहेत. फीज पण आम्ही विचारली, नंतर थोडंसं बोलून पण घेतलं प्रिन्सिपलला. आणि नंतर अजून एक दोन स्कूल बघितली, पण आता ते तर काय मी व्हिडिओ आहे तर काढलाच नाही. आता बघू काय होते फायनल.
संचितचं स्कूल आहे तर बघून आलो पंढरपूरनं आणि आल्यानंतर जेवण केलं. आता ऊन पडले कडक कडक, बसलोय बाहेरच, घरात पण काही बसू वाटत नाही. आणि मी आणि संचित दोघं पण दुपारचं झोपत नाही, त्यामुळे आम्हा दोघांना पण झोप लागत नाही. त्यामुळे आम्ही काय करत असतो, बाहेर येऊन बसत असतो. संचित आहे तरी इथं खेळतोय मातीमध्ये आणि मला यायला तरी वेळ झाला. आणि होते कसं, आम्ही राहतोय ना म्हणजे आता इथं तर इथं एसट्या जास्त नाहीत थांबत, म्हणजे अशा सिलेक्टेडच एसट्या आहेत, अशा 2 किंवा 3च आहेत त्याच थांबतेत. त्यामुळं येताना पण थोडा वेळ गेला, जाताना पण थोडा वेळ गेला. आणि येताना मी दुधाची गाडी होती, त्या दुधाच्या गाडीमध्ये आले होते बसून, तर असं केलं. आणि तिथं पण भरपूर वेळ थांबले होते मी, जवळपास एक अर्धा पाऊण तास थांबले होते आणि अर्धा पाऊण तासानंतर मग मला गाडी मिळाली होती. आता संचित चालला इथं खेळ, गरम होते त्यामुळे घामाने तोंड पण कसं चिकट चिकट असं दिसते. आणि ऊन पण बघा किती कडक आहे.
आणि डायरेक्ट बोलायला लागलं माझा असं असं आवाज काय म्हणतो आपण त्याला, सगळं लेट क्लिक होते असं मला वाटते. असं का बरं होते काय माहिती. इथं बघा संचित कसा खेळतोय, दाखवते तुम्हाला.
तर इथं चाललाय संचितचा खेळ. संचितचा खेळचं काय विचारायलाच नको. ऊन असो, दुपार असो किंवा संध्याकाळ असो, निवांत खेळत बसतो काही ना काहीतरी. आता दुपारचे 3, 3:15 होत आले तर खेळतच बसलाय मातीमध्ये. हा छोटूसा खोरे आहे आणि त्या खोऱ्याने माती सगळी काढली आणि डंपरमध्ये भरत बसलाय. तर तिकडं कसं त्याला मातीमध्ये खेळायला मिळत नव्हतं आणि इकडं आल्यापासून विचारायचंच नाही, मातीमध्येच काही ना काहीतरी चालूच असतं खेळायचं काम. आणि दुपारच्या वेळेस कसं काही ना काहीतरी थंड खायला बरं वाटतं आणि इकडं कसं आईस्क्रीम वगैरे नाही मिळत. त्यामुळं मी काय केलं होतं संचितसाठी, संचितला पेच होत.
कुल्फी मागली होती.
हां, कुल्फी नंतर इथं आले होते, पण क्वालिटीची कुल्फी नाही नंतर घेतली होती दुपारच्या वेळेस, पण काही इतकी अशी बरोबर नाही वाटली. मग मी संचितसाठी बनवलं होतं बदाम शेक बनवलं होतं, बदाम मिल्कशेक बनवले.
आणि ते खूप टेस्टी पण होतं.
हां, संचित बघा, संचितचं पिऊन झाले. बदाम मिल्कशेक बनवलं होतं, खूप टेस्टी होतं, अजून पण आहे. तर लहान वेळ दुपारच्या वेळेस असं लहान मुलांना असं बदाम मिल्कशेक वगैरे द्यायचं, छान लागतं खायला. किंवा कस्टर्डमध्ये फ्रूट्स वगैरे पण टाकायचे, ते पण छान लागतं. आता बदाम मिल्कशेकची रेसिपी मी शॉर्टमध्ये दाखवेनच कसं बनवलं होतं ते. आणि ते संचितला आताच प्यायचं होतं आणि त्याला कसं फ्रीजमध्ये थंड व्हायला, सेट व्हायला थोडासा वेळ लागतो. आणि हां सांग.
आणि आणि
मग संचित म्हणला मला आताच प्यायचं आहे. मग मी संचितसाठी कोल्ड कॉफी बनवली आणि तुम्हाला दाखवते पण मी आता संचितसाठी मी बदाम मिल्कशेक कसं बनवलं आहे ते. म्हणजे अजून गरमच होतं, बाहेरच गॅसवर आहे. थोड्या वेळ रूम टेम्परेचरवर आलं की नंतर मग फ्रीजमध्ये ठेवायचं. तर चला तर इथं बघू शकता तुम्ही मस्त असं आपलं तयार झाले. आणि जसं की मी सांगितलं आहे कॅमेऱ्याचं काय जर झालं स्लो मोशनमध्येच वेगळंच असं काही ना काहीतरी दिसते. नंतर संचितसाठी बनवली मी कोल्ड कॉफी. चला तर तुम्ही या गरम गरम असं उन्हामध्ये थंड थंड अशी कोल्ड कॉफी प्यायला. संचित एकट्यासाठी संचितसाठी बनवली होती मी आणि आता संचितला द्यायला चालले. दुपारच्या वेळेस सगळ्यांच्या चाललेल्या असतात झोपा, 3-3:30 नंतर, 3-3:30 ते 5 वाजेपर्यंत असतो आराम. आता मी संचित काय झोपत नाही, त्यामुळे आमच्या दोघांचं काही ना काहीतरी चालू असतं. तर असं आहे. नंतर संध्याकाळच्या स्वयंपाकामध्ये बनवली होती अंड्याचं कालवण केलं आणि भाकरी केल्या होत्या. आता इथं तुम्हाला सगळा अंधार दिसत असेल, पण हा अंधार नाही, बाहेरचा आहे. आणि आम्ही झोपल्या मी व्हिडिओ काढला होता. विमान चाललंय खरं तर, तुम्हाला आता विमान दिसतंय का नाही काय माहिती. चला तर मग आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा.
बाय.